हेडलाईन्स नंतर बातमी आहे मुंबईमधून. मुंबईतील सुप्रसिद्ध सिद्धिविनायक मंदिरामध्ये आज ड्रेस कोड लागू करण्यात आला आहे. ड्रेस कोड संदर्भात सिद्धिविनायक मंदिर न्यासानं या संदर्भात अधिकृत पत्रक देखील काढलं आहे. नागरिकांना संकोच वाटणार नाही असे कपडे भाविकांनी परिधान करावेत. मंदिरात येणाऱ्या भाविकांनी आता भारतीय पारंपरिक वेशभूषा किंवा अंगभर कपडे घातले तरच त्यांना दर्शनासाठी प्रवेश देण्यात येणार असल्याचं पत्र मंदिर न्यासाकडून प्रसिद्ध करण्यात आलं आहे.
जगप्रसिद्ध असलेलं प्रभादेवीचं श्री सिद्धिविनायक मंदिर, या मंदिरामध्ये पुढच्या आठवड्यापासून एक आचारसंहिता आम्ही पेहरावर ठेवलेली आहे, ड्रेस कोडवर ठेवलेली आहे. त्यामुळे आम्ही निर्णय घेतलेला आहे भक्तांच्या सूचनेनुसार, तक्रारीनुसार की पुढच्या आठवड्यापासून श्री सिद्धिविनायक मंदिरामध्ये येणारा जो भक्त असेल त्याचा पेहराव हा शालीनता, पावित्र्य जपणारा असावा. आपण मंदिरामध्ये येतोय, आपण बाप्पाचं दर्शन घेतोय, तर कुठेतरी त्याचं पावित्र्य नष्ट होणार नाही अशा प्रकारचं तुमचा पेहराव असावा.